नमस्कार मित्रांनो, आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, राजूरचा बैल बाजार. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो खूप सारे जोड्या आलेल्या आहे. आजचा बाजार खूप जास्त भरलेला आहे. आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठं लय पाव ना बैल?
कोदरीचा.
कोदलीचा आहे का?
हा,
एकटाच आहे का?
एकट्याची.
कोदलीचा बैल आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे, बघू शकता तुम्ही. खूप मोठा माप मित्रांनो बैलाचं, डोक्या इतका आहे माणसाच्या, बघू शकता. दाती झालेला आहे का?
हा,
पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
टोटल नागरी सकट.
नागरी सगट
हो.
पूर्ण नागरीची कामाची पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो मालक, बघू शकता.
हा, तो
काय किंमत सांगता मालक?
दिवसातून एकदा तरी.
बघू शकता मित्रांनो बैल. किंमत काय सांगता म्हटलं याची? किंमत काय सांगता?
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
यावरच बसल्या खालीवर करून घेऊ.
पंचावन्न हजार किंमत सांगताय मित्रांनो मालक, बघू शकता. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट तेरा अकरा तेरा.
शहात्तर सहासष्ट तेरा अकरा तेरा मोबाईल नंबर आहे मित्रांनो,
खाली खाली करा म्हातारं. पांढऱ्या लोकांच्या पहिल्या बावले व्हायला.
बघू शकता मित्रांनो. समोरील बैल जोडी गावरान बैल जोडी आहे. कुठलचे बैल जोडी? देऊळगाव माई व्यापारी मित्रांनो, हे चांगले देऊळगाव माईचे व्यापारी आहे. बघू शकता बैल त्यांची बैलजोडी गावरान बैलजोडी आहे, चांगल्या क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. कशी हो दातात?
सहा दात करतात.
कोणताही कडदात?
सहा.
हो का? पाहू द्या दात, पाहू त्याचे.
सहा दाताची तो.
बघू शकता मित्रांनो, सहा दात आहे, हा कडदात आहे मित्रांनो.
कडदात झालेला आहे. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. पूर्ण कामाला चालू आहे का?
पूर्ण कामाला.
पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे मित्रांनो मला, बघू शकता. All Rounder Shetkari. हम्म. संध्याकाळी
मॅने घेतलं ते. हॅलो रवी भाऊ, मॅने घेतलं ते दुसऱ्या पेपर.
ते बघू शकता मित्रांनो. किंमत किती सांगितली मामा याची?
हा हा.
आहे की नाही? बघू शकता जोडी. किंमत किती सांगताय म्हटलं? किंमत किती सांगता जोडीची?
नव्वद.
नव्वद हजार. मागणी झाली का त्यांची? मागणी झाली का?
हो.
कितीची मागणी झाली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. नव्वद हजार सांगायचे मित्रांनो, पंच्याहत्तर हजाराची मागणी झालेली आहे त्यांची. बघू शकता तुम्ही. फायनल किती होईल? फायनल किती होईल?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी. फायनल ऐंशी हजार सांगताय मित्रांनो ते. बघू शकता बैल जोडी, चांगल्या क्वालिटीची बैल जोडी आहे. मोबाईल नंबर सांगता एकदा? Mobile number.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो तीन एकोणनव्वद सत्तावन्न.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो तीन एकोणनव्वद सत्तावन्न मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा. बघू शकता, आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. सोयगाव देवीची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. चांगल्या क्वालिटी बैल. कसे बाबा जातात?
काय चार चार दात.
दोन्ही चार चार जाते का?
हा, चार.
पूर्ण कामाला वखराला चालू आहे का?
पूर्ण वाखराला कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो बैलजोडी. चार चार दात गोरे बघू शकता. सोयगाव देवीचे गोरे मित्रांनो हे. मोबाईल नंबर के बाबाचे पाठ नाही आहे, बघू शकता. नाही, मोबाईल नंबर सांगता येणार नाही का?
नाही ना.
बघू शकता मित्रांनो समोरील बैलजोडी, चांगल्या क्वालिटीची बैलजोडी. कोणत्या जातीची आहे?
माळवी माळवी.
माळवी. माळवी जातीची बैलजोडी मित्रांनो ही. गाव कोणतं म्हटलं आपलं?
केरळा.
केरळा. केरळाची व्यापारी मित्रांनो हे. बघू शकता बैलजोडी, माळवी जातीची बैलजोडी मित्रांनो.
दातात कसे?
करतात करवले भाऊ.
दोन्ही पण का?
हा दोन्ही पण हे पहा ना,
कडदात करू राहिले मित्रांनो, बघू शकता दोन्ही पण.
नेमकेच करतात करवले आहे का? माराची बसायची गॅरंटी नाही, आणल्यावर पैसे द्या म्हणा.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे. आणल्यावर पैसे द्या म्हणते मित्रांनो मालक. बघू शकता. काय किंमत सांगता यांची?
किंमत सांगायची पंच्याहत्तर आहे भाऊ.
पंच्याहत्तर हजार.
हो
मागणी झाली का यांची?
हा मागे मागवला साठला मागवले.
कितीची मागणी झाली? साठला.
हा
साठ हजाराची मागणी झालेली मित्रांनो त्यांची. बघू शकता.
हे दोन दिले पासष्टला.
ते दोन दिले पासष्टला. याची फायनल किती होईल यांची?
याची फायनल भाऊ सांगायची पंच्याहत्तर, फायनल द्यायची पासष्टला देऊन टाकू हे.
पासष्टला.
हा
फायनल पासष्ट हजार म्हणताय मित्रांनो. समोरासमोर आल्यावर थोडीफार कमी जास्त होऊन जाईल. किती आणले होते म्हटलं आज सगळे?
सहा सहा हा दोन विकले ते शेतकरी घेतले.
सहा का? दोन विकले. हे का पासष्ट? हे का
हा हा या ना घेतले.
पासष्ट हजाराची विक्री झालेली मित्रांनो यांची. तुम्ही घेतले हे?
नाही रे, हा आपली
बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजाराची विक्री झालेली मित्रांनो यांची. केरळाचे व्यापारी आहे.
टाकून घे.
कुठलचे बाबा? कुठलचे तुम्ही?
आम्ही गाडी गावांचे पाच पाच हजार घेतले त्यांना.
गाडेगावांचे. गाडेगावांचे शेतकऱ्यांनी बैलजोडी खरेदी केलेली मित्रांनो ही पासष्ट हजारात. बघू शकता,
बर लोक कांडकी बांधायची मला जरा.
चांगल्या क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
पहिलाच फास मार
असं मारून तुला काय राहिलं?
त्याला तसं
हे पण त्यांचेच मित्रांनो.
हे दोन्ही करतात.
हे दोन हे दोन्ही कडदात आहे का?
हो
ही जोडी पण कडदात आहे मित्रांनो, बघू शकता. कडदात बैलजोडी. यांची पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
पूर्ण कामाची गॅरंटी राहील ना भाऊ.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. यांची काय किंमत सांगता?
यायची सांगायची एकसष्ट हजार रुपये भाऊ.
एकसष्ट हजार.
हा हा यायची मागवली पन्नास पर्यंत मागवली याला.
यांची झाली काही मागणी? पन्नासपर्यंत मागू राहिले का?
हो
पन्नासची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची. यांची काय सांगता मग फायनल?
फायनल यायची तिरुपन्नास हजार देऊन टाकू भाऊ.
त्रेपन्न.
हो
त्रेपन्न हजार फायनल सांगताय मित्रांनो यांचे, बघू शकता. फायनल त्रेपन्न हजार म्हणताय. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा तुमचा.
या अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. केव्हाही संपर्क करू शकता. त्यांच्याकडं चांगल्या क्वालिटी जोड्या मिळतात मित्रांनो.
बघू शकता जोडी. कोणकोणते बाजार करता तुम्ही?
राजूर, फरशी वडोद, वाकोद, मिरी.
वडोद. हो का? मेरी दोन चार ठिकाणचे बाजार करता मित्रांनो ते. घरी आहे का काही?
हा, घरी बी ऊस आता वेळ अजून घरी.
घरी बी का? केव्हाही कॉल करू शकता मित्रांनो.
ते आपल्या आपल्या नको हे नसतं लागत.
त्यांच्या घरी पण बैल आहे, घरी पण मिळू शकते मित्रांनो. बघू शकता, बघू शकता मित्रांनो समोर बैल जोडी. कुडालची जोडी?
खेळायचे.
केरळाचे,
हो.
केरळाची बैल जोडी मित्रांनो ही. दातात कशी आहे दोन्ही?
सहा सहा जाते.
दोन्ही पण का?
दोन्ही पण सहा सहा जाते.
सहा सहा दात जोडी मित्रांनो ही बघू शकता. चांगल्या क्वालिटीची बैल जोडी आहे, बघू शकता बैल जोडी. काय किंमत सांगता यांची?
पंच्याहत्तर सांगते यांची.
मागणी झाली का त्यांची काही?
मागणी झाली की बहात्तरला नाही, बासष्टला त्रेसष्टला मागू राहिले.
हो, बासष्ट त्रेसष्टला मागून राहिले का? फायनल किती होईल?
पासष्टला देऊन देऊ फायनल.
पासष्ट हजार. पासष्ट हजार सांगताय मित्रांनो फायनल, पण समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईन. बघू शकता जोडी. जर एक फोडून घ्यायचा म्हटला तो पलीकडचा तर
एक तो देणार नाही, पण एक माग पडायला ना शेतकऱ्याला बी. पण आमच्या जवळ पण होते ना, देऊ त्याला पस्तीसला फायनल.
तरी पण एक अंदाज पस्तीसला
हां.
एक घेणं असलं तर मिळू शकतो मित्रांनो. पस्तीस हजार सांगता याची. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा.
नव्वद एकवीस एकवीस त्र्याण्णव चौसष्ट.
नव्वद एकवीस एकवीस त्र्याण्णव चौसष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. कुठलची बैलजोडी?
पिंपळगाव.
पिंपळगाव कोणतं?
शेरमुखी.
शेरमुलकी.
तुम्ही कुठे?
शेरमुलकी पिंपळगावची बैलजोडी मित्रांनो ही. कामाची गॅरंटी असेल ना पूर्ण?
आणून घ्या ना तुम्ही.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची, बघू शकता. काय किंमत काय सांगता यांची?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न हजार. मागणी झाली का त्यांची काही?
हा, मागे दोन तीन महिने येऊन गेले.
मागणी झाली का? कितीला मागितले?
हा,
कितीची मागणी झाली?
प्रत्येक कोणी पंचावन्न म्हणतं, कोणी छप्पन म्हणतं.
हो का? पंचावन्नची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची, बघू शकता. दातात कसे आहे दोन्ही?
पाहून घ्या ना.
सहा सहा आहे का?
काय सांग नेमके काय सांगितलं?
सहा सहा दात आहे मित्रांनो. फायनल किती होईल त्यांची?
काय नाही, फायनल अठ्ठावन्नला होईल.
अठ्ठावन्नच फायनल. काही कमी जादा?
सांगायचं तेच सांगितलं मी.
जे आहे ते रिअल आहे.
जे ते रे जास्त सांगायचं ना.
द्यायचेच द्यायचेच सांगितले ना आपण डायरेक्ट.
हो, फायनलच किंमत सांगितलेली आहे मित्रांनो त्यांनी अठ्ठावन्न हजार. तरी पण समोरासमोर आल्यावर थोडंफार मानपान होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसाठ पंच्याण्णव झिरो सात.
शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसाठ पंच्याण्णव झिरो सात. शेतकरी का? शेतकरी संपर्क करू शकता मित्रांनो आवडल्यास. कुडालची बैलजोडी भाई ही?
चांदई.
चांदाई ठोंबरे का?
उमरी.
चांदाई ठोंबरेची बैलजोडी मित्रांनो, हळीची बैलजोडी आहे. मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. एकदम जबरदस्त बैलजोडी आहे. पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
पूर्ण करा.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. शेतकरी आहे का?
शेतकरी.
शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो. दातात कशी भैया?
सहा सहा.
दोन्ही पण सहा सहा दात आहे मित्रांनो. खूप मोठ्या मापाची बैलजोडी. किंमत किती सांगते याची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. एक लाख वीस हजार किंमत सांगताय मित्रांनो. मागणी झाली की त्यांची काही?
हा.
कितीची मागणी झाली?
पं पंच्याण्णव.
पंच्याण्णवची. फायनल किती होईल मग?
फायनल एकपर्यंत जाईन.
एक लाखापर्यंत. एक लाख सांगताय मित्रांनो. समोरासमोर आल्यावर त्याच्यात पण थोडेफार कमी जास्त होऊन जाऊ शकते. मोबाईल नंबर सांगतो भाई एकदा.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी
चॅनल आहे का?
यांचा मोबाईल नंबर मित्रांनो, बघू शकता. आवडल्यास संपर्क करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, समोरील खिलार नंबर क्वालिटीचा खिलार आहे मित्रांनो.
धरून घ्यायचं ते
हा, तुम्ही म्हणायचं मी ऐकायचं, मी तुम्हाला म्हणू
हा त्याच्या मागे बोललो
बोलले तुम्ही.
काही.
म्हणजे बायला सौदा चालू आहे मित्रांनो.
तुम्हाला काय करायचं? आमची माशी आम्हाला माहिती. तिसरा बैल माझ्या हाताने घेतील त्यांना विचारून पा.
हा ना, त्याला करून
तो जातोच कुठं?
नाही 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 नाही, नका ते क- कडू बी बस तरी
कसा आहे हो दातात हो?
नाही बस्तर नाही, नाही बस्तर नाही.
चार दात.
बा, हा ना करून
येडे काय माय आता लोक बस्तर झाला.
चार दात गोरा आहे मित्रांनो हो.
तसं ना करू. तुम्ही गावराज पाहुणे, आम्हाला काही ते काही हे नाही.
झाला ना
हा ना त्याला.
पैसे आपण आणतो.
पैशाचं काही नाही.
काय म्हणते पा, काय म्हणते पा.
पलटा नुसतं पलटा करा, पैसे टेन्शन नाही घ्या.
आणि बैल तो बी नमुना माझ बैल तर पाहुणला ना तुम्ही. बस. हा हा हा.
खिलारची दावाने मित्रांनो पूर्ण.
पा, हा ना, हा ना करून.
काय किंमत सांगता याची?
याची का?
हम्म?
याची पंचावन्न.
पंचावन्न हजार एकटाची एक जोडी देऊ.
जोड आहे.
ही आहे का त्यात जोडी? जोड आहे मित्रांनो, बघू शकता ही. बघू शकता मित्रांनो, वासरू खिल्लार जातीची जोडी. बघू शकता मित्रांनो, करंट गोरायचं. राहू द्या आजच्या दिवस बिन भाकरीची राह.
राहून द्या का?
काय सांगता जोडीच त्या?
जोडीची द्यायची एक पंचवीस.
एक पंचवीस.
हा.
काय मागणी झाली का त्यांची?
माग मागू राहील लाखाला.
लाखाला?
हा.
चार चार जाते दोन्ही पण.
चार हजार.
तुम्ही फायनल किती सांगता मग?
त्याचे फायनल एक सोळा.
एक सोळा.
हा.
एक सोळा सांगताय मित्रांनो फायनल. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ते बाकीचे ते आपल्याचे का?
बाकीचे मागू हा, ते आपले तिथे नाही.
मोठ्या मापाची बैल जोडी होणार आहे मित्रांनो ही खिलार. बघू शकता गोऱ्याच करंट करंटचे गोरे मित्रांनो, चार चार दात ते. नाव काय म्हटलं आपलं?
सतीश भेरे,
सतीश भेरे. गाव कोणतं?
कोणेवाडी.
कोणेवाडी. कोणेवाडीची बेपारी मित्रांनो हे. बघू शकता जोडी त्यांची. हे मागची पण जोडी का? पाठीमागची जोडी का? या जोडीच काय सांगता?
एक एक अकरा.
एक अकरा. त्यांची झाली काही मागणी
नाही अजून.
नाही का? फायनल किती होईल त्यांची?
एक एक पाच.
एक पाच. पाच सांगताय मित्रांनो फायनल. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी. तर नंबर एक क्वालिटीची खिल्लार जोडी मित्रांनो ही.
बघू शकता वासरू मित्रांनो. अलीकडचा शंकरपटावर चालन असा गोरा आहे मित्रांनो.
हो दाजी, करून टाका ना ते. हो म्हणतो त्याच्यात ते.
मोबाईल नंबर सांगा हो एकदा.
नव्वद बावीस नव्वद
नव्वद बावीस नव्वद झिरो दोन सत्तावन्न.
सत्तावन्न.